साप हे नाव डोक्यात येताच आपण सगळेच घाबरतो. पण सांगली जिल्ह्यातल्या बत्तीस शिराळ या गावातल्या किस्से काही वेगळेच आहेत. कोल्हापूरवरून शिराळ या गावचे अंतर अंदाजे सत्तावन्न किलोमीटर आहे. बत्तीस शिराळ हे गाव सापासाठी जाणलं जातं. या गावची नागपंचमी म्हणजे पूर्ण देशातला एक चर्चेचा विषय. पूर्ण देशात फेमस म्हणजे नागपंचमी बत्तीस शिराळची. नागपंचमीच्या आधी या गावात जिवंत साप पकडले जातात. प्रत्येक वर्षी हजारोच्या संख्येने लोक या गावात सोहळ्याला येतात. आता या गावातल्या रीतीप्रमाणे अंबाबाईचा कौल मिळाला की या गावातले लोक साप पकडायला बाहेर जातात. अगदी मोठ्यापासून ते लहान मुलंसुद्धा साप पकडायला जातात. जमिनीवर उमटलेले ठसे हे साप कुठे गेला हे सांगतात. एकदा का बीळ सापडलं की त्याच्याभोवती मोठा खड्डा केला जातो आणि अलगद सापाला बाहेर काढलं जातं. यामध्ये प्राण्याला कोणतीही इजा होणार नाही याची काळजी घेतली जाते. पकडलेले साप हे मातीच्या मडक्यात भरून त्यावर कापड बांधले जाते. घरोघरी यांना नेले जाते आणि घरच्या बायका यांची पूजा करतात. रीतसर पूजा झाली की नागाला जिथून पकडलं तिथं पुन्हा सोडलं जातं. बहुतेक साप पकडण्याच्या पैजा व सापाला झालेल्या दुखापती बघून कोर्टाने यावर बंदी आणली. जिवंत सापाची पूजा करणे ही प्रथा शिराळमध्ये खूप जुनी आहे. आता एवढी जुनी प्रथा मोडावी की कोर्टाचे नियम पाळावे ही गोष्ट विचार करण्यासारखी आहे. तर बत्तीस शिराळ या गावामधली नागपंचमी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि जाताना पेजला फॉलो करून जा. तोपर्यंत राम राम.